आज इचलकरंजी आणि Sangli असा काहीसा शासकीय आणि थोडा राजकीय अशा प्रकारचा दौरा होता आणि त्यानिमित्ताने सांगलीमध्ये सांगलीचं जे नवीन एस पी कार्यालय झालं आहे त्या कार्यालयाचं उद्घाटन आणि त्यानंतर एक पोलीस आढावा बैठक आपण ठेवली होती आणि या निमित्ताने चंद्रकांत दादांनी सूचना केली की सांगलीमध्ये तुम्ही येत आहात तर आपल्या दोन्ही जे काही नवीन जिल्हाध्यक्ष झालेले आहेत त्यांचं एक छोटेखानी स्वागत करूया आणि एक दहा मिनिटं तुम्ही सर्व आपले जे कार्यकर्ते पदाधिकारी आहे यांना संबोधित करा. आणि मला देखील वाटलं की इतक्या दूर यायचं आणि तुमचं दर्शनच घ्यायचं नाही हेदेखील योग्य नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आलो. संग्रामजी, तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.